अजित पवार नाशकात, भुजबळ येवल्यात. नरहरी झिरवाळांची राजकीय भूमिका वादात सापडण्याची शक्यता. पवारांच्या दौऱ्यात भुजबळांच्या अनुपस्थितीने उलट चर्चा. अमोल मिटकरी घासलेट चोर, अमय खोपकर यांचा मिटकरींना धमकी वजा इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगर दौऱ्यावर, मुख्यमंत्र्यांची महिला सशक्तीकरण अभियानाला उपस्थिती. नाट्य निर्माता फसवणूक प्रकरण, जरांगेंची शुक्रवारी Pune न्यायालयात हजेरी. जरांगेंविरोधात अटक वॉरंट जारी. जामीन अर्ज फेटाळताच पूजा पळाली. अटकेच्या भीतीनं पूजा परदेशात पळाल्याची चर्चा. लालपरीची चाकं पुन्हा थांबणार, अन्यथा 9 ऑगस्ट पासून आंदोलन करू. विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचारी आक्रमक.